नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज गुरुवार 28 नोव्हेंबर 2024. सध्या महाराष्ट्रात हळदीला काय दर मिळतोय पाहूयात लगेच मित्रांनो, वेळ न लावता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आलेली आहे हळदीला हिंगोली. आवक आलेली आहे 1500 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,550 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,825 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 14,100 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आलेली आहे 1570 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,550 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 15,100 रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव. आवक आलेली आहे 14 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 12,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा. आवक आलेली आहे 4 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 11,801 रुपये. आणि शेवट पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे 49 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 17,000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 20,000 रुपये. आणि शेवटची बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे 111 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,995 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,545 रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच नेहमीच शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.